आम्ही त्यांना सोडवण्यासाठी पूर्ण मदत करू.
साहेब, ही कलश यात्रा निघते आहे राज्य, याचा नेमका उद्देश काय आहे आणि नागरिकांमध्ये काय पोहोचवायचं आपण?
एकूण काय असं आहे ना की हा Mumbai सह संयुक्त महाराष्ट्राची स्थापना ह्या 1 मे 1960ला झाली, परंतु हा महाराष्ट्र जो आहे सहजासहजी आपल्याला मिळालेला नाही. कर्नाटका कन्नड भाषेला कर्नाटक मिळाला, तामिळनाडू मिळाला, आपल्याला अनेक दार कमिशन झालं, आपल्याला मिळालं नाही. पंडित जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या JVP committee निर्माण झाली, त्यांनीसुद्धा आपल्याला दिलं नाही. फाजल अली कमिशन आलं, त्याला सांगितलं नाही. आणि मग वेगवेगळे वेगवेगळे जे आहेत त्यावेळेला घटना घडल्या की ज्याच्यामध्ये पहिलं 3 राज्य केली, Mumbai एक राज्य, गुजरात एक राज्य, महाराष्ट्र एक राज्य. मग द्वैभाषिक झालं, Mumbai आणि गुजरात आणि महाराष्ट्र एक, आणि त्याच्यामध्ये विदर्भ आणि काही बेळगाव कारवार जो आहे तो सोडून दिला. आणि मग त्यावेळेला जे आहे आमच्या इथली सुद्धा काही काँग्रेसची मंडळी होती, सखा पाटील, त्यांनी सांगितलं चंद्रसूर्य असेपर्यंत महाराष्ट्र मिळणार नाही. तर मोरारजी देसाईंनी सांगितले की काँग्रेस जिवंत आहे तोपर्यंत महाराष्ट्र मिळणार नाही. पण